सोशल मीडियावर सतत काही ना काही व्हायरल होत असते. कपल डान्स तर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच डान्स करून सोशल मीडियावर पोस्ट करतात. यात आता वृद्ध लोकांचाही समावेश होत आहे. या व्हिडिओमध्ये आजोबा मनसोक्त डान्स करत असताना दिसत आहे. त्यांचा हा उत्साह तरुणाईला लाजवेल असा आहे. उत्साहाला कशाचेच बंधन नसते, अगदी वयाचे सुद्धा नाही. याचाच प्रत्यय सध्या व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओतून येत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही थक्क व्हाल. आम्ही असं का म्हणतोय याचा अंदाज तुम्हाला हा व्हायरल झालेला व्हिडिओ पाहिल्यावर येईलच. या आजोबांचा डान्स पाहून तुम्हीही तोंडात बोटं घातल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये आजी आजोबा बिनधास्तपणे डान्स करत आहे. एका कार्यक्रमात खानदेशी पद्धतीने हलगी वाजत असताना यात अनेक जण हलगीच्या तालावर नाचताना दिसत आहे. मात्र या अनेक जणांमध्ये एक आजी आजोबा आहेत ज्यांनी अफलातून ताल धरलेला आहे. आजोबांना पाहताच व्हिडिओतील आजीबाईंनाही डान्समध्ये भाग घेतला. त्यानंतर आजीनेही आजोबांसोबत ठुमके घ्यायला सुरुवात केली. आजीने डान्स करायला सुरुवात करताच बघ्यांनी या दोघांनाही जोरदार दाद दिली.